कोणत्या मुद्द्यांवर आपण ही निवडणूक लढत आहात, कोणते मुद्दे घेऊन लोकांपर्यंत जात आहात?
आम्ही फक्त आम्ही फक्त विकासाच्या मुद्द्यावरच निवडणुकी लढत असतो.
हां
राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी आणि प्रफुल्ल पटेल हे नेहमीच शिवशाहू फुले आंबेडकरांचा विचारावर चालणारा व्यक्ती आणि पक्ष आहे आणि आम्ही आमच्या भंडाराचा सर्वांगीण विकास व्हावा, मूळ सुविधा जे आज सगळं म्हणजे आज दिसतंय की खराब झालेली आहे त्याला कुठेतरी दुरुस्त करण्याची गरज आहे.
हां हां
या सगळ्या मुद्दे आणि चांगले लोक, चांगले प्रतिमाचे लोक त्यांना निवडून द्या, हे आमचा मुद्दा आहे.
आपण भंडारा गोंदियामध्ये आपण सतत आपण ह्या निवडणुकींचा प्रचार करत कोल मिळत आहे, लोकांचा कसा प्रतिसाद आहे भाईजी?
असं आहे, लोकांचा खूप माझ्यावर नेहमीच प्रेम राहिलेला आहे, विश्वास आहे आणि तुम्ही दिस तुम्हाला दिसत आहे की जिथे कुठे जातो लोक भेटतात, प्रेमाने भेटतात आणि लोकांचा प्रतिसाद खूप चांगला आहे. आम्हाला अपेक्षा आहे की याप्रमाणे लोकांचा पण विश्वास आमच्या उमेदवारांवर राहील आणि आमचे उमेदवार निवडून येतील.
सरकार राज्यामध्ये तुमच्या आणि इथं खूप भंडाऱ्यामध्ये पाहिलं, आता दोन दिवसाआधी ह्या ठिकाणी उपमुख्यमंत्री शिंदेसाहेब घेऊन येऊन गेले, त्यांनी असं म्हटलं की तीन हजार करोडचे त्यांनी कामं ह्या विधानसभा क्षेत्रामध्ये केली. मात्र आपण जर पाहिलं तर अजूनपर्यंत सर्वसामान्य लोकांच्या ज्या समस्या आहेत अजूनपर्यंत दूर झाल्या नाही.
आता काय बघा, शिंदेसाहेब काय शिंदेसाहेब काय बोलले मला माहीत नाही, पण भंडाराची अवस्था बघून कुठे विकास झालेला आहे आणि कुठला पैसा कुठे खर्च झालेला आहे हा मोठा प्रश्नचिन्ह आहे.
हां
याच्यात उत्तर खऱ्या अर्थाने जनतेने, ज्या लोकांनी या भंडारामध्ये भ्रष्टाचार केलेला आहे त्यांना उत्तर द्यावं.
बरं, आपण एक स्टेटमेंट दिलं होतं की अनेक बाहुबली नेते पैशाच्या जोरावर ही निवडणूक लढत आहेत, नेमका काय तो स्टेटमेंट मागचं काय रहस्य आहे?
असं आहे की शेवटी पैशाच्या आधारावरच जर निवडून यायचं असेल तर या देशात प्रत्येक उद्योगपतीच निवडून येतील. पैशाच्या भरोश्यावर कधी होत नाही. पैशाचा थोडाफार माध्यम आहे, पैशाच्यामुळे कोणी वोटर विकत नाही, ही चुकीची धारणा आहे. आणि म्हणून सांगतो की काही लोकांना असं वाटतं की आम्ही पैसे फेकले तर आम्ही निवडून येऊ, असं काही होणार नाही.
राष्ट्रवादी शोर आहे सरकार बनवण्यामध्ये भंडारा गोंदियात.
शंभर टक्के आम्ही ज्या विश्वासाने लढत आहोत आणि चांगले लोक दिले आहे. आता शेवटी लोकशाही आहे, लोकांनी मत द्यायचं आहे, पण मला अपेक्षा आहे की लोक चांगल्या लोकांना, आम्हालाही पहा, आम्ही लोकां या आमच्या उमेदवारांच्या मागे आम्ही उभे आहोत, विकासाची वाटचाल करण्यामध्ये आम्ही सक्षम आहोत आणि म्हणून आम्ही वोट मागतोय.
खूप खूप धन्यवाद भाईजी. तर हे होते राज्यसभा खासदार प्रफुल्ल पटेल साहेब. खरं तर हे सत्ता राष्ट्रवादीची सत्ता काबीज करण्यामध्ये यशस्वी होणार असे यांनी स्पष्टपणे सांगितलं. आपण Zakkas Marathi पाहत आहात आणि ही व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल सर्व प्रेक्षकांच्या मनापासून आभार.